चितळसर पोलिसांची ई सिगारेट विक्रेत्यावर आणि वाहनावर कारवाई. मारुती सुझुकी स्विफ्ट, टेम्पो आणि ॲक्टिव्हा बाईकसह लाखांचा माल जप्त. ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या झोनल डी एस पी अमरसिंग जाधव यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी चितळसर पोलीस ठाण्यास पुढील कारवाईस आदेशित करून चितळसर पोलिसांनी ई सिगारेट बंदी असलेला तंबाखू गुटखा आणि लाखो रुपयांचा आयात सिगारेट जप्त केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोडे यांच्या नेतृत्वाखाली चितळसर पोलीस ठाण्याच्या पथकाने पांढऱ्या रंगाची सुझुकी स्विफ्ट कार क्रमांक एम एच चार जी झेड तेहतीस पन्नास ताब्यात घेऊन ती चितळसर पोलीस ठाण्यात आणून त्यांची झडती घेतली असता त्यात इलेक्ट्रॉनिक सिगारेट रिफिलिंग विविध मॉडेल्स व हुक्काकरिता वापरण्यात येणारी सुगंधित तंबाखू, हुक्का फ्लेवर बॉक्समधील ई सिगारेटकरिता वापरण्यात येणारे रिफिलिंग द्रावणाचे बॉटल्स आदी साहित्य मिळून आल्याचं समजतंय. मालक मोनू पानवाला याला चितळसर पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलंय. त्याची मारुती सुझुकी स्विफ्ट, टेम्पो आणि ॲक्टिव्हा बाईक, सर्व तंबाखूजन्य पदार्थ, इम्पोर्टेड सिगारेट्स, इलेक्ट्रॉनिक व्हेप्स, रिझला रोलिंग पेपर्स आदींसह जप्त करण्यात आली आहे. अधिक तपास चितळसर पोलीस करीत आहेत.